जय शिवराय मित्रांनो, प्रत्येक गोष्ट आणि हा अंदाज लक्षपूर्वक ऐका. आज आहे बारा जून आणि आजसुद्धा राहिलेल्या भागांना हा पाऊस घेणार आहे. आणि विशेष म्हणजे पेन पंधरा तारखेच्या अगोदर सबंध महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यांच्या पेरण्या ह्या सक्रियरित्या चालू होतील. आणि विशेष म्हणजे ज्या अर्थी आपल्याला एकोणतीस तारखेच्या अगोदर थांबवलं जातं आहे त्या अर्थी तो शेतकरी मागे राहू शकतो याची नोंद घ्यायची आहे. सोळा तारखेनंतर मोठ्या पावसाचे संकेत विविध माध्यमांनी सांगितले आहेत, पण सोळा तारखेनंतर पावसाचा जोर हा सतरा तारखेपासूनच ओसरणार आहे. त्यामुळे ज्यांना ज्यांना आपले अंदाज पडतात त्यांनी त्यांच्या मित्रांना शेअर करायचं आहे. कारणही तसंच सांगणार आहे, व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पाहायचा आहे. आज बारा जूनला सुद्धा कुठे कुठे पाऊस पडणार आहे याची नोंद कुठे होईल हे देखील लक्षात घ्या. विदर्भ मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्यांना आजही पावसाची चाळीस टक्के भाग घेण्याची व्याप्ती बरसणार आहे. काल चाळीस टक्के भागांना त्याने दमदार ते काही ठिकाणी अति मुसळधार पद्धतीनं हजेरी लावली आहे. मात्र आजही चाळीस टक्के भागांना ह्या दोन्ही विभागामध्ये पाऊस राहणार आहे. तर जिल्हे बघूयात कशा पद्धतीने आहेत. जालना पाच सहा वाजेपर्यंत आज हजेरी लावेल. उन्हाचा तडाखा ल जास्त असल्यास लवकरच पाऊस दुपारनंतर हजेरी लावेल. परभणी लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा आज काही ठिकाणी लवकर, तर लातूर नांदेडच्या पट्ट्यामध्ये बारा एक वाजेपर्यंत आज बारा जूनला हजेरी लावणार आहे. नांदेड पट्ट्यातही काही ठिकाणी चांगलाच वाहुणी पाऊस होण्याचे चान्सेस आहेत. गरमीची लेवल असलेल्या भागांना वादळी वारे होण्याचे चान्सेस आहेत. त्यानंतर अहिल्यादेवीनगर परिसर, बीड जिल्हा, सातारा, धाराशिव पट्टा, त्यानंतर छत्रपती संभाजीनगरचे जी काही आडवी लेंथ आहे नाशिकपर्यंत विजांच्या कडकडाटामध्ये जवळपास वादळी ते अति वारे राहण्याची शक्यता आहे. अतिशय भयंकर गरमी असलेल्या भागांना अलर्ट देऊन टाका. हा काही घाबरवण्यासाठी मॅसेज नाही आहे, पण विजांचा धोका आणि वाऱ्याची तीव्र भीती ह्या पूर्वेकडनं येणाऱ्या वा वातावरणामध्ये कन्फर्म असते. कारण याच्यामध्ये अल्ट्रा सिरस ते सेक्टोकोलोम ढगांच्या लांबच्या लांब फळ्या, भेसूर दिसणारं आभाळ ह्या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये असतात. कारण की याच्यामध्ये वाऱ्याची तीव्रता गरमी असलेल्या भागांना जास्त प्रमाणात येते. तर हे समजून घेतलं आहे. तर आता मराठवाड्याबरोबरच विदर्भाची कंडिशन आहे का? अकोला अमरावतीमध्ये काही ठिकाणी तीस पस्तीस टक्क्याची व्याप्ती, वर्धा चंद्रपूर गोंदिया चौदा तारखेपर्यंत शंभर टक्के व्याप्तीसह बरसेल, दोन दिवसाची प्रतीक्षा आहे. त्यानंतर बुलढाणा भाग भाग त्यामध्ये सर्व तालुक्यांना आजही काही ठिकाणी पाऊस होईल, पण काळजी करू नका. सगळ्यांच्या पेरण्या पंधराच्या अगोदर आटोपतील असं आश्वासन आहे. खानदेश विभाग काल बऱ्याच ठिकाणी जळगावसह वादळी वाऱ्यासह पाऊस झाला आहे, पण काळजी करू नका, येत्या दोन दिवसामध्ये सर्व भाग व्यापेल. आजही बऱ्याच ठिकाणी तुमच्याकडे पाऊस आहे, तोही पाऊस संध्याकाळपर्यंत दाखल होईल. नाशिक क्षेत्रांना अलर्ट आहे, वादळी वाऱ्यासह पाऊस होण्याचे चान्सेस आहेत. आता पिकांना तर आपण जपू शकत नाही आहे, पण स्वतःला जपण्यासाठी हे अंदाज आहे.
दुसरा प महत्त्वाचा प्रश्न असा आहे, दक्षिण महाराष्ट्र, पुणे, कोकण किनारपट्टी मध्यम ते झडीसारखं स्वरूप काही भागांना आज सुद्धा होणार आहे. तर संध्याकाळच्या वेळेला काही ठिकाणी मुसळधार सरींची शक्यता राहणार आहे. आता राहिलेला भाग जो आहे मराठवाड्याचा आणि विदर्भाचा सारांश सांगण्याचा, गरमीची लेवल जिथे जिथे वातावरणाची टायमिंग त्याच पद्धतीने लवकर असणार आहे. आज कालच्यापेक्षा काही भागांना थोडं झडीचं स्वरूप कमी आहे. जालना असेल, बुलढाणा असेल, परभणी असेल, बीड असेल या भागांना, त्यामुळे गरमीची लेवल हाय लेवलवरती जाणार आहे आणि पावसाचे प्रकार या भागात देखील पाहायला मिळणार आहे. आता अत्यंत महत्त्वाचं जे तोडकर हवामान अंदाज प्रयोगशाळेला टीका करणाऱ्या लोकांची आज आपण चांगलीच पोलखोल करणार आहे. यांच्या माहितीचा संग्रह, यांचे मॅसेजेस तुम्ही जपून ठेवा, कारण की एकोणतीस तारखेपर्यंत पेरू पेरणी करू नका असा फेसबुकवरती देखील सांगितलं जात होतं. त्यानंतर सोळा तारखेच्या नंतर मुसळधार पाऊस आहे असं सांगितलं जात होते, पण आता हा आपला मॅसेज नोंद करून ठेवा. सो सोळा तारखेचा जो जोर आहे तो फक्त कोकण किनारपट्टीवरती राहील. राज्यात मान्सूनचे वारे सोळा सतरा नंतर हे फक्त पश्चिम पूर्व असे जोराने वाहतील. ज्या अर्थी जोराने वाहतील त्या अर्थी गरमीची लेवल टिकणार नाही आहे. पावसाचं जे वातावरण असेल ते मध्यम ते हलक्या शितोड्यांचं राहील, पण जेवढा जोर पंधरा तारखेच्या अगोदर आहे तेवढा जोर सोळा तारखेच्या नंतर नाही आहे. सध्या भाग जरी बदलत घेत असला आणि चाळीस टक्के बाबतीसह तो बरसतोय, त्यामुळे पंधराच्या अगोदर ज्या काही पेरण्या होतील त्या सक्सेसफुली ठरणार आहे. आणि सोळा सतरा नंतर बघूयात आपण सुद्धा किती मोठी तीव्रता राहते आणि वेळ अशी येणार आहे की सगळ्यांना पुन्हा एकदा सहा सात जूनला जसं मॅसेज बदलावे लागले तसे पुन्हा यांना मॅसेज बदलायची वेळ येईल. मी आज एवढ्या टीकेची भूमिका का घेतोय, कारण की ग्रुपच्या माध्यमातून जेवढं टॉर्चर केलं जाते त्याचंच हे प्रत्युत्तर असेल. आणि तुम्हाला सुद्धा एक विनंती आहे, सगळ्यांचे मॅसेज, सगळ्यांचे व्हिडिओ एकट्ठा करूनच ही माहिती तुम्ही बघायची आहे, त्यानंतर विश्वासाची गोष्ट करायची आहे. मित्रांनो, सर्वांना पुन्हा एकदा एक हवामान अंदाजाची अपडेट पुन्हा एकदा सांगण्याचा प्रयत्न करतोय. जे बारा तेरा चौदा पंधरा सोळाला घडणार आहे ते सोळा सतरा नंतर त्या पद्धतीनं तो पाऊस पडणार नाही आहे. सर्वदूर वातावरण हे ढगाळलेलं पाहायला मिळेल. जोरदार वारे मान्सूनचे वाहतील, पण हलक्या सरी व्यतिरिक्त मोठी कंडिशन नाही. पडला तर नागपूर वर्ध्यामध्ये बरा पडेल आणि कोकण किनारपट्टीला चांगला पडेल. मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात आणि विदर्भात नुसते वारे चार पाच दिवस जोराने वाहतील.